अजीत दादा पवार यांनी जी भूमिका मांडली ती या लोकशाहीमध्ये जे विरोधी पक्षाच स्थान आहे त्याला छेद देणारी भूमिका आंदोलन कशा करता करायची आम्ही जर आंदोलन केली नाहीत विरोधी पक्षाने तर सत्ताधारी माजतील राज्य देश लुटतील महानगरपालिका जिल्हा परिषदा यांच्यावर डाके टाकतील जनतेच्या प्रश्नांना कोणी वाचा फोडणार माननीय शरद पवार साहेबांनी हा जो पक्ष उभा केला आहे त्यांचा तो सुद्धा काय नेतृत्व उभं केलं ते आंदोलनातून उभं शिवसेनेसारखा पक्ष हे एक आंदोलन आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं नसतं किंवा अशी अनेक आंदोलन आम्ही केली नसली तर आज अजित पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री किंवा पुढारी झाले नसते तुम्ही आंदोलनाचा अपमान करू नका सत्तेत राहून लोकांची कामं एकेकाळी करता येत होती पण सत्ता आजकाल तिजोरी लुटायलाच वापरली जाते हे माननीय अजित पवार यांच्या इतकं दुसरं कोणी त्याच्यावरती भाष्य करू शकणार नाही गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी सत्तेत राहून सर्व क्षेत्र आरोग्य असेल सामाजिक न्याय असेल महसूल असेल शिक्षण असेल असं एकही विभाग नाही की जिथे लुटमार केली नाही सत्तेत राहून आणि जनतेचे कोणते प्रश्न मार्गे लावले हे तुम्ही नरेंद्र फरड आपण नरेंद्र मोदी यांना विचारा जाऊन दौ। जाऊन विचारा ना दौन कोणते प्रश्न मार्गी लागले सत्ता आहे मजबूत सत्ता आहे हा एक अकेला सप्पर भारी अशी सत्ता आहे तरीही प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम देताच पाकिस्तान बरोबरचा दहशतवादा विरुद्धचा संघर्ष तुम्हाला थांबवावा लागला ही सत्ता आहे मिस्टर अजित पवार आणि सत्तेत राहून ज्यांनी गेल्या काही काळामध्ये प्रचंड लुटमार केली आणि त्यांच्या चौकशा सुरू झाल्यावरती ते पुन्हा सत्तेत गेले जनतेची सेवा करायला गेले असं जर कोणी म्हणत असेल तर ते ढोंग आहे सत्तेत ते यासाठी गेले कि त्यांना स्वतःची कातडी स्वतःवरील कारवाया वाचवायच्या होत्या म्हणून हे लोक सत्तेत गेले बाकी जनतेची सेवा महाराष्ट्राची सेवा वगैरे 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 हे सगळं ढोंग आहे